नमस्कार मैत्रिणींनो, shivankam with pushpaमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजचं फिटिंग कसं करायचं, त्याआधी blouse fitting करण्याआधी कुठल्या टिप्स फॉलो करायच्या ते बघणार आहोत. बघा इथे मी अस्तरचं ब्लाऊज आहे, पूर्ण आपण इथे कटिंग करून तयार केलेलं आहे. आता आपल्याला फक्त फिटिंग करायचं आहे. तर बघा फिटिंग करण्याआधी आपण जर या गोष्टी फॉलो केल्या तर आपल्या ब्लाऊजला फिटिंग खूप छान येईल आणि फिनिशिंगसुद्धा खूप छान येतं. तर बघा सर्वात आधी आपण फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट चेक करून घ्यायचे आहेत. बघा तर या पद्धतीने बघा दोन्ही पार्ट अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवायचे आहे. जर ही पद्धत म्हणजे ही ट्रिक जर तुम्ही फॉलो केली तर बघा डायरेक्ट ब्लाऊज फिटिंग न करता ही पद्धत किंवा ही टिप्स फॉलो करून तुम्ही नेहमी ब्लाऊजचं फिटिंग करत चला. बघा कोणता तरी भाग आपला कमी जास्त होऊ शकतो. तर बघा इथे माझा पुढचा भाग हा जास्त आलेला आहे. बघा तुम्ही पाहू शकता पुढच्या भागामध्ये अंतर वाढलेले आहे, त्यामुळेच आपले जे मुंड्यातले जोड असतात ते वर खाली होतात आणि त्यामुळे तिथलं फिनिशिंग चांगलं दिसत नाही. तर बघा ही टिप्स फॉलो करून नेहमी फिटिंग करत चला. तर बघा इथे पुढचा भाग आपला जास्त आहे, तो आपण काय करणार आहोत, एक्स्ट्राचा तेवढं कटिंग करून घ्यायचा आहे. तर दोन्ही साईडचा भाग आपण त्याच पद्धतीने बघा दोन्ही साईडचा भाग एक्स्ट्रा आहे, त्यामुळे दोन्ही सारखे करून घ्यायचे आहे. त्यामुळे मुंड्यातले जोड अगदी बरोबर येतात, वर खाली होत नाही. तर बघा आता हे झालं. आता काय करणार आहोत, आता आपण आपलं कमरेचं माप आपण फिटिंग करायचं आहे. तर बघा फिटिंगसाठी आपली कंबर आहे 30 इंच. तर बघा 30चा चौथा भाग करायचा आहे. आधी आपण पाठीमागच्या भागाचं मार्किंग करून घेऊया. तर 30चा चौथा भाग आपला येतो 7.5 इंच. बघा इथे वरती बघायचं आहे आपण किती मार्जिन ठेवलेलं आहे, 1.5 इंच. तर मग कमरेमध्ये पण आपण काय करणार आहोत, 1.5 इंचच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. बघा 7.5 आणि 1.5 इंच दोन्ही साईडने असं आपण मार्किंग करून घ्यायचं आहे आणि सरळ रेषा आखून घ्यायच्या आहे. बघा तर बघा दोन्ही साईडने आपण मार्किंगची रेषा आणि शिलाई मार्जिन रेषा आखून. तर बघा जे एक्स्ट्रा आहे बघा एक्स्ट्राचा आपण काय करणार आहोत, कटिंग करून घ्यायचं आहे. त्यामुळे अगदी फिटिंग आपलं सरळ रेषेत येणार आहे. अगदी या गोष्टी छोट्या छोट्या ज्या टिप्स आहेत त्या तुम्ही नक्की पाहत चला फिटिंग करण्यापूर्वी, या पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊजला फिटिंग केलं तर तुमचा ब्लाऊज कुठेही चुकणार नाही, फिटिंगला अगदी व्यवस्थित बसेल, कुठेही ब्लाऊजमध्ये फुगा वगैरे येणार नाही. बघा, अशा पद्धतीने हा पाठीमागचा भागाचा आपण मार्किंग करून घेतला आहे. आता फ्रंट पार्ट आहे, फ्रंट पार्टमध्ये पण आपण त्याच पद्धतीने कमरेचं माप टाकून मार्जिन ॲड करायचं आहे. बघा इथे बघा ही हुक I पट्टी आहे, तर हुक I पट्टीच्या बाजूने बघा अगदी कडेपासूनच आपण 7.5 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि नंतर 1.5 इंचावर अशा पद्धतीने आणि सरळ रेषा आखून घ्यायची आहे. बघा खूप आपलं एक्स्ट्राचं कापड आहे. पुढच्या भागामध्ये आपलं कापड हे कधी कधी कमी असतं, कारण पाठीमागच्या भागामध्ये टक्स असतो, त्यामुळे आपण काय करतो कमरेचं माप आणि दोन्ही पाठीमाग आणि पुढे सेमच टाकतो. तर हे एक्स्ट्राचं आपण अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. दोन्हीही भागात त्याच पद्धतीने आपण कटिंग करायचं आहे. बघा आता हुक, आता बघा हे आयपट्टी आहे, आयपट्टी अगदी कडेपासून न मोजता बघा आपण जिथे शिलाई मारली आहे तिथून मोजायचे आहे बघा. आणि 7.5 इंच बघा जिथे आपलं कमरेचं माप येईल तिथे मार्किंग करायचं आहे आणि एक्स्ट्रा 1.5 इंच. तर अशा पद्धतीने बघा एक्स्ट्राचं कापड हे कटिंग करायचं आहे. एवढं एक्स्ट्रा असलं तर नक्कीच तुमचा ब्लाऊज कुठे लूज होईल, फुगा येईल. तर या गोष्टी आहेत, छोट्या छोट्या टिप्स आहेत, त्या तुम्ही नक्की फिटिंग करण्यापूर्वी बघत चला. तर बघा तर अशा पद्धतीने सर्व ब्लाऊज आपला व्यवस्थित चेक करून झालेला आहे. तर बघा आपण शोल्डर जोडून घेणार आहोत. शोल्डर जोडताना पण एक मी तुम्हाला इथे ट्रिक सांगणार आहे. बघा हा कॅनव्हास गळा आहे, कॅनव्हास गळा असताना शोल्डर कशा पद्धतीने जॉईन करायचं बघा. तर या पद्धतीने जर तुम्ही शोल्डर जॉईन केलं ना तर खूप ब्लाऊजला छान असं फिनिशिंग येत असतं बघा. तर बघा हे बाजू अशी ठेवायची आहे, म्हणजे सरळ बाजूवर सरळ बाजू करायची आहे बघा अशा पद्धतीने बघा. आणि बघा हा कॅनव्हासचा कापड आहे, सरळ बाजू आहे, हा पाठीमागचा भाग आहे, हा फ्रंट पार्ट आहे आणि हा जो कॅनव्हास आहे बघा अगदी जवळून तुम्हाला दिसेल बघा खूप. हे बघा हा कॅनव्हास लावलेला गळा, हा पुढचा गळा आणि ही कॅनव्हास पट्टी बघा अशी घ्यायची आहे बघा अशी. आणि इथून आपण आता शिलाई देणार आहोत. तर आता आपण बाहीचं पण मार्किंग करून घेणार आहोत. आपली बाही पण बरोबर आहे का नाही ते पण आपण चेक करून घ्यायचं आहे. त्यामुळे सुद्धा मुंड्यातले जोड वरती खाली होत असतात बघा. तर इथे आपली बाही अगदी बरोबर आहे, दोन्ही बाही चेक करून बघायच्या आहेत बघा. तर बघा ही बाही थोडी एक्स्ट्रा आहे, ती थोडी अशी कट करून घ्यायची आहे.
तर बघा आता आपण काय करणार आहोत, दंडघेर, आपला दंडघेर आहे 5.75 इंच, तर मार्किंग करून घ्यायचं आहे बघा दोन्ही साईडला. अशा प्रकारे दोन्ही बाह्यांचं मार्किंग करून घ्यायचं आहे, जेणेकरून फिटिंग करताना आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाही बघा. तर बघा अशा पद्धतीने बाहीचं पण